यवतमाळच्या महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथे दरोडा टाकून तेहतीस लाख पन्नास हजार व खडगाव फाटा येथून सोळा क्विंटल मासोळीचे वाहन जबरीने पळवून नेल्याची घटना घडली होती. या दोन्ही प्रकरणाचा छडा लावत YAVATMAL पोलिसांना यश आले असून चिल्ली प्रकरणात तीन लाख सत्याऐंशी हजाराची रोकड जप्त करण्यात आली आहे, तर मच्छी चोरी प्रकरणात तीस लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रवीण विष्णू धोत्रे राहणार काळी डेंबी, शिवाजी लक्ष्मण शेळके राहणार माळेगाव तालुका कळमनुरी यांनी चिल्ली दरोडा प्रकरणात, तर मोहम्मद कुतुबुद्दीन बागवान, हाफिज खमरुद्दीन बागवान राहणार नांदेड, अशरफ खान परवेज खान राहणार नांदेड यांनी मासोळी वाहन चोरी प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नाव आहेत.
महागाव हद्दीतून खडका फाटा पुसद जाणाऱ्या रस्त्यावर हिवरा ते गुंज दरम्यान अज्ञात एम जी हेक्टर मोटर चालकांनी तेलंगणा येथून मच्छी वाहतूक करणारे बोलेरो पिकअप क्रमांक टी एस झिरो एक you see सहा दोन सहा दोन या वाहनास अडवून बोलेरो वाहन चालकास पिस्टल व चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल व नगदी सत्तावीस हजार रुपये घेऊन फिर्यादी शेख सकील शेख अली, राहणार कबूतर कमान, निर्मल, तेलंगणा यास व याच्या क्लीनरला दोरी व काळ्या टेपने हातपाय व तोंड बांधून त्यांच्याकडील सोळा क्विंटल अठ्ठावीस किलो मासोळी असलेले बोलेरो पिकअप वाहन जबरी घेऊन पसार झाले होते. आणि या प्रकरणात सुद्धा फिर्यादीने आपल्याकडे गुन्हा दाखल केला होता अपक्रमांक तीनशे पंच्याण्णव ऑब्लिक चोवीस, याच्यामध्ये तीनशे चौऱ्याण्णव चौतीस भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. आणि याच्यामध्ये आपल्या महागावच्या टीम एपीआय सरकटे यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याच दिवसाचा हा तपास सुरू होता आणि तपासामध्ये आज रोजी आरोपी मोहम्मद कुतुबुद्दीन बागवान, हाफिज खमरुद्दीन बागवान, वय सव्वीस वर्ष, राहणार इनामदार कॉलनी, मुजाई चौक, देगलूर नाका, नांदेड व अशरफ खान परवेज खान, वय सत्तावीस वर्ष, तेरानगर, शिवाजीनगर, नांदेड यांना आज ताब्यात घेतलेला आहे. आणि यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन, तलवार, चाकू, गुन्ह्यात वापरलेले पिस्टल व गुन्ह्यातील नगदी सत्तावीस हजार व चोरून नेलेले पिकअप वाहन मासोळीसह असा संपूर्ण मुद्देमाल एकूण तीस लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयाचा हा आपण आज हस्तगत केलेला आहे. या दोन्ही प्रकरणामध्ये आम्ही संपूर्ण आपल्या team S D P O, additional S P सगळे याच्यामध्ये लक्ष देऊन लागले होते आणि त्यामुळे हे दोन्ही गुन्हे आज रोजी आपल्याकडे ओपन झालेले आहेत. आणि आशा आहे की पहिला जो आपल्याला गुन्हा सांगितलं त्याच्यामध्ये सुद्धा आपली हंड्रेड पर्सेंट रिकव्हरी होईल.
maharashtra TV twenty four साठी अक्रम दिवान, YAVATMAL.